महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा 26 एप्रिल 2025चा GR पूर्ण पाहणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आले आहेत, कशा पद्धतीने समित्यांचं एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि संख्या कमी केलेली आहे, हे आपण पाहणार आहोत. तर या अगोदर आपल्या शाळा स्तरावर जवळपास 15 समित्या होत्या. त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रारपेटी समिती, सखी सावित्री समिती अशा पद्धतीच्या जवळपास 15 समित्या आपल्या शाळेमध्ये होत्या. या शासनाने ह्या सर्व समित्यांचं सॉर्टिंग करून फक्त 4 समित्या तयार करण्यात आल्या. त्या कशा पद्धतीने तयार झाल्या आहेत ते आपण पाहूया. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये 6 समित्यांचा विलीनीकरण करण्यात आले आहे. त्यामध्ये माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू नियंत्रण समिती, स्कॉप स्वमूल्यमापन समिती या सर्व समित्यांची कामे आता शाळा व्यवस्थापन समिती हीच पाहणार आहे. ह्या समित्या रद्दबातल होणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती यामध्ये पण 6 समित्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रारपेटी समिती, शाळा व बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळा बाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती ह्या सर्व समित्यांचा समावेश विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती हे सर्व यामध्ये विलीनीकरण करण्यात आले आहेत. त्यांची कामं ही समिती पाहणार आहे. तर समाविष्ट किंवा विलीन करण्यात येत असलेल्या समित्यांचे कामकाज सदर समित्या ज्या समितीमध्ये विलीन करण्यात येत आहेत त्या समितीवर सोपवण्यात येणार आहे. यापुढे शाळा स्तरावर कोणत्या समित्या राहणार आहेत बघा. आता शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती व अंतर्गत तक्रार समिती, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. ह्या चार समित्या आपल्या शाळेमध्ये राहणार आहेत आणि ह्या सर्व कामं पाहणार आहेत. त्यांची कामं आपण वेगळ्या स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहूया. व्यवस्थापन समिती असन किंवा विद्यार्थी सुरक्षा आणि भौतिक सुविधा विकसन समिती असन, यांची कामासाठी आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.